विसरवाडी येथे विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. सविस्तर वृत्त असे की भारताचे महान सुपुत्र, सामाजिक प्रबोधनाचे प्रणेते, जागतिक कृतीचे तत्ववेत्ते, महामानव व थोर समाजसुधारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती पंचशील नवयुवक मंडळाने विसरवाडी या ठिकाणी उत्साहात साजरी करण्याचे आयोजन केले. प्रथम समाज मंदिर येथे बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन, प्रार्थना, प्रमुख पाहुणे विसरवाडी उद्योजक विजू शेठ अग्रवाल तसेच विसरवाडी पोलीस स्टेशनचे प्रभारी प्रकाश जोडगे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले आणि त्यानंतर अर्जुन कुंभार, भरत अहिरे, माळी सर यांनी मनोगत व्यक्त केले. गावातून बँड वाजाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक मस्जिद गल्लीपासून मुख्य बाजारपेठ या ठिकाणी रॅली काढण्यात आली होती व त्यानंतर समाज मंदिर येथे सांगता करण्यात आली. यंदा लोकसभा निवडणूक असल्याने आचारसंहितेच्या नियमांचे पालन करून मिरवणूक शांततेत पार पाडण्यात आली. या कार्यक्रमात विजू शेठ अग्रवाल, समाजसेवक कमल शेठ राजपूत, आशिष अग्रवाल, उपसरपंच विसरवाडी रमेश बिराडे, प्रमोद वाघ, देवका पाडवी, अमरसिंग गावित, किरण समुद्रे, अर्जुन गावित, महेंद्र गावित, अर्जुन कुंभार सर, संजय वाणी, वीरसिंग गावित, शेषराव वाघ, राजू गावित, किरण वाघ, सुशील बिराडे, सावंत समुद्रे, साहेबराव बदाणे मोठ्या संख्येने उत्साहवर्धक व पूर्व सहभाग घेतला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे, नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.